तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आता झालेली होती संध्याकाळ आणि आज आहे गणपती बाप्पांचे आगमन. सर्वीकडे गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आज. तर मला काही चालत नव्हतं, मग त्याच्यामुळे मी 1 तारखेलाच गणपती बसवणार आहे. म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन माझ्याकडे एक तारखेला होणार आहे. आणि तुमच्याकडे गणपती बाप्पांचे आगमन कशा प्रकारे झाले हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि मी पण तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेन गणपती बाप्पाचा. हे बघा, संध्याकाळी मी खिचडी केलेली आहे, तन्वी केलेली आहे आरतीला. ते बिट्टू येत असते छोटा, त्याच्या घरी आरतीला गेलेली आहे ती गणपती बाप्पांची आरती करण्यासाठी. तर बघू शकता, खिचडी फोडणीची प्रतीकला जेवायची होती, तर त्याच्यासाठी मी खिचडी करून दिलेली आहे. बघू शकता किती छान मस्त खिचडी झालेली आहे. तर चला या खिचडी जेवायला गरमागरम. आणि हे बघा, नंतर मी मस्त मक्याचे कणसं आणलेले होते, ते पूजेत होते ते, मग मस्त भाजून घेतले आणि त्याला मीठ आणि निंबू चोळून घेतलं मस्त आणि मस्तपैकी खाऊन घेतले. आईनी आणि मी, तन्वीनी, आम्ही तिघींनी ते कणसं खाऊन घेतले. 2 कणसं होते. आणि तुम्ही कशा प्रकारे हे मक्याचे कणसं खाता, उकडून खाता की भाजून खाता, हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हा मिनी ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता, आता मीठ लावत आहे मी मक्याच्या कणसाला. आणि मला फार असं मक्याचं कणीस आवडते. आणि तुम्हाला आवडते का हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर बाय.